shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील माळीवाडा बसस्थानक परिसरात रस्त्याच्या कडेला उभे राहून ये जा करणाऱ्या नागरिकांकडे अश्लील हावभाव करणे व अश्लील गाणी म्हणत सार्वजनिक वातावरण दूषित केल्याप्रकरणी कोतवाली पोलिसांनी अकरा महिलांवर गुन्हा दाखल करून कारवाई केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या सूचनेनुसार शहरात गस्त सुरू होते. दरम्यान माळीवाडा बसस्थानक परिसरात काही महिला रस्त्याच्या कडेला उभ्या राहून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांकडे अश्लील हावभाव करत असल्याची व अश्लील गाणी म्हणत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी ही कारवाई केली आहे. जिल्हा शासकीय रुग्णालयात दर बुधवारी होणारी दिव्यांग तपासणी व प्रमाणपत्र वितरण प्रक्रिया बुधवारी अचानक ठप्प झाल्याने जिल्हाभरातून आलेल्या दिव्यांग बांधवांचे मोठे हाल झाले. दिव्यांग बोर्डावरील डॉक्टरांनी एका सामाजिक संस्थेकडून होत असलेल्या कथित बदनामीचा निषेध करत तपासणी व प्रमाणपत्र वितरणाचे काम बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांच्या हस्तक्षेपानंतर केवळ शंभर टक्के दिव्यांग असलेल्या रुग्णांची तपासणी करण्यात आली, तर इतरांना तपासणी विना माघारी जावं लागलं. महापालिकेची मालमत्ता कर व पाणीपट्टीची थकबाकी दोनशे चाळीस कोटींपेक्षा अधिक आहे. कर्मचारी पगार, वीज बिले व इतर आवश्यक सेवांचा दरमहा खर्च चोवीस पूर्णांक चाळीस कोटी आहे. त्या तुलनेत दरमहा सरासरी एकोणवीस कोटी रुपये जमा होतात. त्यामुळे जमा आणि खर्चात प्रत्येक महिन्याला चार पूर्णांक अडुसष्ट कोटींची तफावत निर्माण झाली आहे. परिणामी महापालिकेसमोर एकूण दोनशे तीस कोटी पंधरा लाख रुपयांच्या देणीचा डोंगर उभा राहिला. त्यामुळे सेवा व सुविधांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी त्यांच्याकडे थकीत असलेला कराचा भरणा करावा व सहकार्य करावं असं आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं. मागील महिन्यात जिल्हा परिषद प्रशासनाने दिव्यांग कर्मचाऱ्यांची प्रमाणपत्रे तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवली होती. त्यातील दोनशे तीन दिव्यांगांची तपासणी करून जिल्हा रुग्णालयाने नुकताच जिल्हा परिषदेला अहवाल सादर केला. त्यात अठरा कर्मचारी बोगस आढळल्याची माहिती समोर आली आहे. तसेच या तपासणीला गैरहजर असणाऱ्या अठ्ठावीस कर्मचारी यांच्यासह अठरा बोगस प्रमाणपत्र असणाऱ्या कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद प्रशासनाने नोटीस बजावली आहे. येत्या सात दिवसात या सर्वांना खुलासे सादर करण्याचे आदेश बजावण्यात आले आहेत.
अहिल्यानगर शहरातील कोटला भागात राज चेंबर समोर बुधवारी रात्री सव्वा अकरा वाजता गोळीबार झाला. या घटनेत अबरार मुख्तार शेख नावाचा युवक गोळी लागल्याने गंभीर जखमी झाला. त्याला जिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. मुकुंदनगर परिसरातील जैद सय्यदने अबरारवर गोळीबार केल्याची प्राथमिक माहितीनुसार समजत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.